SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
परिमंडळ 4च्या हिललाईन पोलीस ठाण्याच्या वतीने रूट मार्च काढण्यात आलाय. संपूर्ण देशभरात येऊ घातलेल्या आगामी लोकसभा निवडणुकीचे रणधुमाळी सुरू आहे. शहरात कोणतेही अनुचित प्रकार घडू नये म्हणून सहाय्यक पोलीस आयुक्त सुरेश वराडे यांच्या मार्गदर्शनाखाली परिमंडळ 4 मधील हिललाईन पोलीस ठाण्याच्या हद्दीत रूट मार्च काढण्यात आला. या रूट मार्चमध्ये 65 अंमलदार, 15 पोलीस अधिकारी, SRP platoon, सहाय्यक पोलीस आयुक्त सुरेश वराडे, हिललाईन पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल जगताप, अंबरनाथ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगन्नाथ कळसकर उपस्थित होते.
येणाऱ्या लोकसभा निवडणुका आणि सण उत्सव याच्या पार्श्वभूमीवर परिमंडळ 4च्या हद्दीमध्ये आज हा रूट मार्च आयोजित करण्यात आलेला होता. सदर रूट मार्च हा हिललाईन पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये आयोजित करण्यात आलेला असून यामध्ये 65 पोलीस अंमलदार, 15 अधिकारी आणि SRPF platoon यांचा सहभाग होता आणि एरिया आगामी निवडणुकीच्या काळामध्ये माहिती करून घ्यावा, इतर सर्व गोष्टींची माहिती व्हावी याच उद्देशाने हा रूट मार्च आयोजित करण्यात आलेला होता.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.